Audio Jungle.
हो का?
ठीक आहे, चला, बस झालं. ठीक आहे ठीक आहे, झालं, कळालं तुमचं.
इंटरेस्ट नाही घ्या.
माईक घ्या, माईक द्या.
हे कामाचं श्रेय घेण्यासाठी
माईक
हात लावू नका, हात लावू नका, हात लावू नका इथं.
तुम्ही. ठीक आहे, ठीक आहे, माईक घ्या.
तुम्ही इकडे करायचं कामच नाही.
एक अ, सगळ्यांनी बसून घ्या, जेवण बसून घ्या.
अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी आले ती.
तुमचा या कामाशी काहीच संबंध नाहीये, तुम्ही बोलू नका, बसा.
अहो, कसा संबंध नाही? मी ना- नागरिक आहे आम्ही इथले.
किती काम केलं माहिती आहे, बसा.
हो, मी रहिवासी आहे या भागात, मी मतदार आहे आम्ही.
सगळ्यांना विनंती आहे, आपण बसून घ्या.
विलासराव देशमुखांनी मंजूर केलेली योजना आहे.
अ, तुमचे जे आता बांधव बोलून गेले ना, त्यांनी बसावं, जे बोलतोय ते ऐकावं, मध्येच पळून जाऊ नका. बसा, बसा ना मग, बसा, तेच सांगतोय मी, बसा, पळून जाऊ नका, बसा मग.
ए, पळून जाणाऱ्यापैकी नाही इथं. कशासाठी आलो इथं?
म्हणून आता पीटपीट बसा, शांत बसा, बसा हो, मला बोलू द्या आधी.
अहो, मला एक उत्तर द्या दादा, एक उत्तर द्या. तुम्ही तुम्ही उत्तर द्यायचं कारण नाही, मला अधिकाऱ्यांनी उत्तर देऊ द्या.
खाली बसा पहिलं,
आम्ही अधिकाऱ्याला भेटायला आलो, तुम्हाला भेटायला आलोच नाही.
मग बाहेर जाऊ, अधिकारी बाहेर आहेत, अधिकारी बाहेर आहेत बाळा.
अरे, बाहेर जा म्हणायचं काम नाही. नाही, तू शासनाचं हे करताना तुम्ही इथं आम्हाला बाहेर जावा म्हणण्याचं कारण काय?
ठीक आहे, बसा सगळे. ते नाही, अधिकारी बाहेर आहेत म्हटलं, त्यांना तिथे भेटा.
नाही, असं नाही ना दादा.
ठीक आहे, बसा. हे हे जे आहे ते राजकीय आता नौटंकी झाली आहे, तुम्ही बसा, बाकीचं मी बोलतो.
कोण नौटंकी करताय आम्हाला माहिती आहे ना.
बसा ना सगळे.
अहो, अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी कारण अजून पाणी चालू नाही.
बस. आज कुठलंही भूमिपूजन नाहीये बाळा, बसा सगळे, बसा,
अहो बाळा, तसं म्हणू नका, बाळ तुम्ही आहे. आम्हाला बाळ म्हणायचं कारण काय?
कारण माझ्यापेक्षा लहान आहे ना म्हणून. बसा बसा, बसा, बसा सगळे.
अरे नाही म्हणून असं नाही ना.
हे झालं ना यांचं बोलणं, ऐकलं तुम्ही रेकॉर्डिंग.
शेतकरी इकडे या.
शेतकरी इकडे या.
भोसले.
इकडे ऐका, दोन हजार आठ ला आपण विलासराव देशमुखला घेऊन उद्घाटन केलेलं आहे.
असं नसतं दादा. दादा, शिस्तीत एक आमदार आहेत, जनतेला असं बोलू नये ना.
अहो, मी काय बोललो होतो का आता तुमच्यासमोर मी काय बोललो होतो का? चावणाऱ्याची बाईट घेता का म्हणा?
बोलले नव्हते का यांनी?
काय बोललो होतो का मी? ही पद्धत आहे का आमदाराची?
नाही, व्यवस्थित.
जा घरी.
दादा, तुम्हाला पण बोलल्यासारखं झालंय. लोकप्रतिनिधी तुम्हाला सुद्धा बोलल्यासारखं झालंय.